रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना. हजारो वर्षाच्या तू तोडिला बंदना, हजारो वर्षाच्या तू तोडिल्या बंदना. रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना. मानसिक रोग होता काल गुलामात दडला, मानसिक रोग होता काल गुलामात दडला. त्यात गुरफटून होता तो नेहमीच पडला, त्यात गुरफटून होता तो नेहमीच पडला. या गुलामाच्या हृदयी जगविले स्पंदना, या गुलामाच्या हृदयी जगविले स्पंदना. रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना. भीमस्पर्शाने काळा राम मंदिर बाटलं, भीम स्पर्शाने काळा राम मंदिर बाटले. कर्मठाचे शब्द ऐकिता ऐकुनी रक्त आटलं, कर्मठाचे शब्द ऐकुनी रक्त ही आटलं. आमच्यासाठी इतकं झिजला लाजवील चंदना, आमच्यासाठी इतकं झिजला लाजवील चंदना. रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना. समता स्वतंत्र बंधुतत्व आम्हास तू दिले, समता स्वतंत्र बंधुतत्व आम्हास तू दिले. स्वाभिमानाने जगणे आम्हाला शिकविले, स्वाभिमानाने जगणे आम्हाला शिकविले. समाजकार्य हातोडे पडायचे बंधना, समाजकार्य हातोडे पडायचे बंधना. रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना. हजारो वर्षाच्या तू तोडिला बंदना, हजारो वर्षाच्या तू तोडिल्या बंधना. रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना, रामजी नंदना भीमाला वंदना. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.